नमस्कार मंडळी, काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये अशा घडतात ना, त्यांच्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये पुढे कसं जायचं हे समजतं. तर मी माझ्या आयुष्यातल्या तीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्याच्यामुळे मला पुढे जाता आलं. मी माइंडफुलनेस कोच आहे दीपाली होन्याळकर. पहिली गोष्ट, जेव्हा मी सी ए झाले, कारण की मी सी ए होत नव्हते आणि मी सी ए झाले, ह्याच्यामध्ये प्रचंड गॅप होता आणि मला तो गॅप फील करणं शक्य नव्हतं होत, कारण की माझ्या मनात खूप भीती उत्पन्न झालेली. मी सी ए होईल का, मी सी ए होणारच नाही, मी माझ्या फॅमिलीला फिनान्शियली काही हेल्पच करू शकत नाही, असे भयंकर नको ते विचार माझ्या मनात येऊ लागले. आणि मग मी जेव्हा पुस्तक उघडायची तेव्हा भीती आधी यायची, परत पुस्तक बंद करायचे आणि मग माझा वेळ वेस्ट व्हायचा. मग मला याच्यावर एक उपाय मिळाला आणि ते म्हणजे एक पुस्तक, पॉवर ऑफ पॉझिटिव्ह थिंकिंग. आणि मी जेव्हा हे पुस्तक वाचायला सुरुवात केली, त्यातले टेक्निक्स अप्लाय करायला सुरुवात केली, मग माझी गाडी कुठेतरी रुळावर येऊ लागली. माझी भीती पूर्णपणे निघून गेली आणि मग पूर्ण फोकस मी माझ्या सी एच्या प्रिपरेशनवर केला. दोन हजार सातमध्ये मी सी ए झाले. भारतातल्या मोठ्या कंपनीमध्ये कॅम्पस प्लेसमेंट थ्रू जॉबला देखील लागले. तर ह्या गोष्टीतून काय शिकले मी मित्रांनो, प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक प्रॉब्लेमवर सोल्युशन असतं. तुम्ही पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही मदतीचा हात मागण्यासाठी तयार असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा मी आई झाले, ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्याआधी दिवसभर डॉक्टर माझ्यावर वेगवेगळे उपाय करत होते जेणेकरून माझी नॉर्मल डिलिव्हरी व्हावी. संध्याकाळचे पाच वाजले तरी काहीच उपयोग होत नव्हता. डॉक्टरांची टीम माझ्याजवळ आली आणि मला म्हणाले, दीपाली, तुझी सी सेक्शन डिलिव्हरी करावी लागेल, कारण की बाळाची पूर्ण वाढ झालेली आहे आणि नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकत नाही. मला अचानक एकदम घाबरायला झालं, दडपण आलं. मी त्यांना म्हटलं, प्लीज माझ्या हजबंडला बोलवा. मग विजय आले. विजयनी देखील मला समजावलं, दीपाली, आपल्या हातात काहीच नाही आहे, डॉक्टर म्हणतील तसं करूया आपण आणि पुढे जाऊया. मी त्याच मला खूप वाईट वाटू लागलं. त्या वाईट वाटायच्याच अवस्थेमध्ये मला ऑपरेशन थिएटरमध्ये नेत होते. बघते माझ्या सासूबाई रडतायत, आई रडते, विजय इमोशनल झालेले, मला देखील रडू येत होतं. ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं आणि वेगवेगळे विचार येऊ लागले मनात की मी नऊ महिने किती ॲक्टिव्ह होते, घरातली कामं केली, माझं ऑफिस पण खूप दूर होतं, नवी मुंबई ते अंधेरी, त्यावेळी मेट्रो पण नव्हती आणि कॅबने प्रवास करणं मला त्यावेळी सेफ नाही वाटायचं. तर प्रवासाची पण एवढी दगदग, एवढं सगळं केलं आणि तरी माझ्याच वाटेला सी सेक्शन डिलिव्हरी का? पण विजयने मला सांगितलं, दीपाली, आपल्या हातात काहीच नाही आहे. जेव्हा आपल्या हातात काही नसतं तेव्हा सरेंडर करणं खूप खूप गरजेचं असतं. आणि मी हेच केलं. मी त्यावेळी सरेंडर करून टाकलं, एकदम निश्चिंत झाले. म्हटलं जे होईल ते होईल, आपलं बाळ सुखरूप येणं गरजेचं आहे, ते मुलगी असो किंवा मुलगा असो. आणि मग विहान झाला. पाच दिवस माझ्या आई, सासूबाई, विजय यांनी व्यवस्थित काळजी हॉस्पिटलमध्ये माझी, बाळाची घेतली आणि मला खूप सपोर्ट जाणवायला लागला माझ्या फॅमिलीकडून. तर ह्या गोष्टीतून मी काय शिकले मित्रांनो, की कधीही खचून जायचं नाही.
जेव्हा काही गोष्टी आपल्या आटोक्यात नसतात, आपल्या कंट्रोलमध्ये नसतात, त्यावेळी सरेंडर करणं खूप खूप गरजेचं असतं आणि आपली फॅमिलीच आपल्याला नेहमी सपोर्ट करत राहते. तिसरी गोष्ट मी जी शिकली ती म्हणजे कोविडमध्ये. कोविडमध्ये मला कोविड झाला हे देखील मला माहिती नव्हतं आणि मग कोविडमध्ये मी स्वतःची काळजी न घेतल्यामुळे मला नागीण देखील झाली, माझी इम्युनिटी पॉवर डाऊन झाली. आणि जसं मला समजलं डॉक्टरांकडून की माझी इम्युनिटी पॉवर डाऊन झाली, तर माझ्यासाठी हा एक मोठा धक्का होता, कारण की माझी इम्युनिटी पॉवर डाऊन व्हावी, मी तर जास्त कधी डॉक्टरांकडे डॉक्टरांची पायरी पण चढली नव्हती आणि माझ्यासोबत हे असं व्हावं. मग तिथे मला निवड करायची होती, हे असंच रोज मरत मरत जगायचं की स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची, स्वतःच्या आयुष्याची काळजी घ्यायची. तेव्हा ह्या गोष्टीतून मी काय शिकले मित्रांनो, की स्वतःवर काम करत राहणं खूप खूप गरजेचं आहे. माय लाईफ माय रिस्पॉन्सिबिलिटी. मी आशा करते मित्रांनो तुम्हाला माझ्या तिन्ही गोष्टी आवडल्या असतील. तर असंच स्वतःवर काम करत मित्रांनो मी माझी स्वतःची एक सिस्टीम बनवलेली आहे. माझा एक फेसबुक ग्रुप आहे, private V I P group Awaken You म्हणून. तुम्ही तो V I P group join करू शकता आणि कसं स्वतःच्या समस्यांवर मात करायची, स्ट्रेसला कसं हँडल करायचं, अँझायटीला कसं हँडल करायचं हे तुम्हाला व्यवस्थित त्यामध्ये समजेल. तर भेटूया माझ्या फेसबुक ग्रुपमध्ये, ज्याची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये शेअर करणार आहे. धन्यवाद.